कौटुंबिक वादातून पतीने पत्नीवर लोखंडी रॉडने हल्ला केला. यात पत्नीच्या डोक्याला गंभीर इजा झाली. ही घटना वणी शहरातील गोकुलनगर भागात घडली. दरम्यान या प्रकरणी वणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पूजा सुनील वाईकर ही वणीतील गोकुळनगर परिसरातील रहिवासी आहे. तिचे सुनील पंजाबराव वाईकर यांच्याशी 2021 मध्ये लग्न झाले. या दाम्पत्याला 1-2 वर्षाचा मुलगा आहे. पती पत्नीमध्ये वाद असल्याने पूजा वाईकर काही महिन्यांपासून आई वडिलांसोबत राहत आहे. मुलगा देखील तिच्यासोबत होतो. 13 नोव्हेंबर रोजी पूजा सकाळी मजुरीसाठी गेली होती. जाताना तिने नेहमीप्रमाणे तिच्या मुलाला बहिणीकडे सोपविले होते. सायंकाळी परतल्यावर मुलाला आणण्यासाठी ती गेली, मात्र पती सुनील वाईकर हा मुलाला घेऊन गेल्याचे तिला कळले. मुलाला परत आणण्यासाठी पूजा वाईकर पतीकडे गेली असता त्यांनी मुलगा देण्यास नकार दिला. त्यानंतर तिने घरात जाऊन मुलाला घेण्याचा प्रयत्न करताच आरोपीने पत्नीचे केस ओढून लोखंडी रॉडने तिच्या डोक्यावर मारहाण केली. यात पूजा गंभीररित्या जखमी झाली. जखमी अवस्थेत तिला वडिलांनी तातडीने वणी पोलीस ठाण्यात आणले. या प्रकरणी तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी सुनील वाईकर याच्यावर BNS कलम 118 व 352 नुसार गुन्हा दाखल केला आहे.